मग महाराष्ट्रात आगामी विधानसभा निवडणुका तोंडावर आहे, यासाठी विविध पक्षानं आपले प्रचार सभा आणि उमेदवार निश्चित करणं निश्चित केलेले आहे. त्याचबरोबर भाजपला दोन हजार चोवीसला जे काही लोकसभा निवडणूक झाली त्यामुळे मोठा फटका बसलेला आहे. मग आता भाजप नेमकं कशा प्रकारे विधानसभा निवडणूक लढवत आहे याच्याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. महाराष्ट्राची आगामी विधानसभा निवडणूक ही महाराष्ट्रापुरतीच मर्यादित नाही, तर केंद्रात सुद्धा केंद्रात सुद्धा जागा प्रबलित करण्यासाठी महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक भाजपच्या दृष्टिकोनातून महत्त्वाची आहे. यामुळं राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आर एस एस आणि भाजपनं एक मोठी रणनीती आखल्याचं आपल्याला कळत आहे. नेमकं काय रणनीती भाजपनं आखली ते आपण पाहू. तर बघा, भाजप आणि आर एस एस महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून त्यांनी एक नवीन चेहरा महाराष्ट्रासाठी लॉन्च करण्याचं ठरवलंय. तो चेहरा कुठला आहे अद्याप आणखी स्पष्ट झालेला नाहीये. भाजप हा चेहरा का लॉन्च करतंय याचं कारण पहा. कारण महाराष्ट्रामध्ये जे काही मराठा आंदोलन झालं त्यामध्ये भाजप म्हणजे फडणवीस यांनी लाठीचार्ज गृहमंत्री खात्याचे खाता असल्यामुळे त्यांनी या मराठा आंदोलनावर लाठीचार्ज केला. यामुळं भाजपवर मराठा आंदोलक आणि मराठा समाज महाराष्ट्रातील नाराज झाला आणि त्याचबरोबर इतर काही प्रश्न असतील यामुळे नाराज झाला. आणि महाराष्ट्र लोकसभा आपलं महाराष्ट्रातील भाजपचे जे काही नेते आहेत त्या नेत्यावर महाराष्ट्रातील मराठा समाज आणि इतर समाज ओबीसीचं आरक्षण बचाव यासाठी ओबीसी प्लस मराठा हे नाराज असल्याचं दिसत आहे. त्यामुळे भाजपच्या नेत्याची जी काही लोकप्रियता आहे ती लोकप्रियता राहिलेली नाहीये. त्यामुळं भाजपला असा एक मोठा नवीन मवाळ चेहरा, ज्या चेहऱ्यावर कुठला भ्रष्टाचार नाही असा चेहरा भाजपला लॉन्च करावा लागला.